नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग अंतर्गत दिनांक 30 जून 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तर जून महिन्याचा जो लाडक्या बहिणींचा 1500 रुपयाचा जो हप्ता आहे तो वितरित करण्यासंदर्भात शासनाने आज हे परिपत्रक किंवा शासन निर्णय निर्गमित केलेले आहे. तर सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT दरमहा 1500 इतकी रक्कम देण्यात येत असते. तर या संदर्भात अर्थसंकल्पामध्ये ही तरतूद आज करण्यात आलेली आहे की सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणीनुसार 28,290 कोटी इतक्या या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2,984 कोटी इतके रुपये निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजेच DBTद्वारे अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णयानुसार सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची मागणी अंतर्गत 2,984 कोटी रुपये हे आज या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मंजूर करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, येत्या 2 ते 3 दिवसात सर्व पात्र लाभार्थी ज्या लाडकी बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात होईल.